श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी डो नाय माणूस आहे.
माणूस आहे, माणूस आहे.
आदिवासी कष्टकरी डो नाय माणूस आहे.
माणूस आहे, माणूस आहे.
माणुसकीची भीक नको.
हक्क हवा, हक्क हवा.
माणुसकीची भीक नको.
हक्क हवा, हक्क हवा.
Hello hello hello, mic check, mic check. Bharat माता के जय! भारत माता के
जय! नाग्या कातकरी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
नाग्या कातकरी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
झाशीची राणी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बिरसा मुंडा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
झाशीची राणी जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारत माता की भारत माता की पाणी आमच्या हक्काचं.
जय! जय! नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जलजीवन मिशनचा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जलजीवन मिशनच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या कारभारावर झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आपण गाणी घेऊया.
गाणी घ्या.
इथे कोण आहेत?
मोर्चा हो.
जेवायला गेले सर्व? होय दादा, नाही बसा सगळं. निंबर का निंबर आपल्यासाठी काय आहे? पुरे सुरे तोंडावर नागो आता.
आणि पुस्तकं ज्यांना नसतील पुस्तकं घ्या, आणलेली आहेत विकत.
चालू करा.
एक गाण्याचा अनुभव घेतायत, अनुभवांना आपण साथ देऊया.
सर्वांना जिंदाबाद. साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कळवा.
साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कळवा.
साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कळवा.
साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कळवा.
दणक्यात मोर्चा काढू.
आपण दणक्यात मोर्चा काढू.
आपण दणक्यात मोर्चा काढू.
आपण दणक्यात मोर्चा काढू.
लावलाय सरकारी कलम तोडू.
लावलाय सरकारी कलम तोडू.
लावलाय सरकारी कलम तोडू.
लावलाय सरकारी कलम तोडू.
या देशाचे आम्ही नागरिक, श्रमजीवीचे आम्ही श्रमिक.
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 नाही मागत आम्ही भीक, आम्ही मागतो आमचा हक्क.
नाही मागतो आम्ही भीक, आम्ही मागतो आमचा हक्क.
नाही मागत आम्ही भीक, आम्ही मागतो आमचा हक्क.
नाही मागतो आम्ही भीक, आम्ही मागतो आमचा हक्क.
ही लोकशाही नाही हुकुमशाही.
ही लोकशाही नाही हुकुमशाही.
ही लोकशाही नाही हुकुमशाही.
झेंडा झेंडा. ही लोकशाही नाही हुकुमशाही.
कुणाला का हात जोडू?
लावलंय सरकारी कलम तोडू. लावलंय सरकारी कलम तोडू.
साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कळवा.
साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कलवा.
साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कळवा.
साऱ्यांना बोलवा, तोऱ्यांना कळवा.
दणक्यात मोर्चा काढू.
आपण दणक्यात मोर्चा काढू.
आपण दणक्यात मोर्चा काढू.
आपण दणक्यात मोर्चा काढू.
लावलाय सरकारी कलम तोडू.
लावलाय सरकारी कलम तोडू.
लावलाय सरकारी कलम तोडू.
लावलाय सरकारी कलम तोडू.
किती चालतो अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
किती चालतो हा अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
किती चालतो अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
किती चालतो हा अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
लक्ष देईना हे सरकार, म्हणून.
ठोकतो न्यायाचं दार.
लक्ष देईन हे सरकार म्हणून ठोकतो न्यायाचा दार.
लक्ष देईना हे सरकार म्हणून ठोकतो न्यायाचं दार.
लक्ष देईन हे सरकार म्हणून ठोकतो न्यायाचा दार.
शिस्तीने मागतो, न्यायाने मागतो,
शिस्तीने वाग
संघटनेचा
संघटनेचा पुढेच पाय न्यायाला झुकवीत जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
संघटना कोणाची आहे गरीब जनतेची.
आहे गरीब जनतेची.
आहे गरीब जनतेची, आहे गरीब जनतेची,
हे संघटना कोणाची आहे गरीब जनतेची.
आहे गरीब जनतेची, आहे गरीब जनतेची.
वारली कोळी कातकरी बौद्ध वाणी कुणबी आगरी.
बौद्धवाणी कुणबी आगरी, बौद्धवाणी कुणबी आगरी,
वारली कोळी कातकरी बौद्ध वाणी कुणबी आगरी.
बौद्धवाणी कुणबी आगरी, बौद्धवाणी कुणबी आगरी.
हे जाती भेद मानायचा नाही अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
जाती भेद मानायचा नाही अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
खेडोपाडी शहरात संघटना साऱ्या या देशात.
संघटना साऱ्या या देशात, संघटना साऱ्या या देशात,
खेडोपाडी शहरात संघटना साऱ्या या देशात.
संघटना साऱ्या या देशात, संघटना साऱ्या या देशात.
समतेचा विचार करतात अन्यायाविरुद्ध लढतात.
अन्यायाविरुद्ध लढतात, अन्यायाविरुद्ध लढतात,
समतेचा विचार करतात अन्यायाविरुद्ध लढतात.
अन्यायाविरुद्ध लढतात, अन्यायाविरुद्ध लढतात.
जिंदाबाद नारा घुमतो आहे अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
जिंदाबाद नारा घुमतो आहे अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय अन्यायाला झुकवित जाय.
शेतमजूर गिरणी कामगार हक्कासाठी लढा देणार.
हक्कासाठी लढा देणार, हक्कासाठी लढा देणार.
शेतमजूर गिरणी कामगार हक्कासाठी लढा देणार.
हक्कासाठी लढा देणार, हक्कासाठी लढा देणार.
स्त्रियावरील अत्याचार खपून नाही कधी घेणार.
खपून नाही कधी घेणार, खपून नाही कधी घेणार.
स्त्रियावरील अत्याचार खपून नाही कधी घेणार.
खपून नाही कधी घेणार, खपून नाही कधी घेणार.
बाया पुरुष समान हाय, अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवित जाय.
संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवित जाय.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.